आज तुझा सगळा संभ्रम दूर करतो बघ. फक्त प्रामाणिकपणे लक्ष देऊन ऐक. मला सांग, आंब्याच्या झाडाचे बीज रोवून सफरचंदाचे झाड उगवलेलं तू ऐकलंयस का कधी? नाही ना? मग स्वतःच्या डोक्यात नकारात्मक विचारांचे बीज रोवून सकारात्मक गोष्टी घडतील हा विचार योग्य असू शकेल का रे? कदापि नाही. पण हेच घडतंय तुझ्या बाबतीत. तू एखाद्या गोष्टीचा आरंभ संकल्प करून मोठ्या दिमाखात करतोस, पण काहीच दिवसात अपेक्षित यश मिळत नाही म्हणून नकारात्मक विचारांचं तोरण आधीच मनात बांधायला सुरू करतोस आणि मग गोष्टी मनासारख्या होत नाहीत म्हणून कायम रडत बसतोस. नकारात्मक विचारांचं ग्रहण लागलंय रे तुला. तुझ्या विचारांच्या संभ्रमात तुझ्यावर नकारात्मक विचार हळूहळू तुझ्या नकळत आरूढ होऊन जातात आणि मग तू सुद्धा या विचारांना जागा देऊन.